ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं कायदेशीर मार्गदर्शन शिबीर, भव्य महिला मेळावा. उदगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आज रविवारी दहा मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कायदेशीर मार्गदर्शन शिबीर व भव्य महिला मेळावा आयोजित केला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी साळुंके यांनी केलं. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट कौसर हिदायत नदाफ उदगाव या होत्या.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रियांका जाधव, महिला समुपदेशक केंद्र कुरुंदवाडच्या प्रियांका देवर्षी, समाजसेविका श्रीमती जयश्रीताई पाटील सांगली, पोलीस नाईक विजया पाटील या होत्या. तसेच यावेळी गावातील प्रतिभावंत मुली व महिला शिक्षिका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, शाळेतील विद्यार्थिनी तसेच विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतामध्ये महिलांना फार सोप्या भाषेमध्ये कायद्याचे मार्गदर्शन केलं. तुम्ही अडचणीत असाल किंवा तुम्हाला एखादी पोलीस मदत पाहिजे असेल, संरक्षण पाहिजे असेल तर तुम्ही कोणता नंबर डायल कराल असे महिला समुपदेशक प्रियांका देवर्षी यांनी महिलांना विचारताच महिलांनी एकशे बारा असं मोठ्या आवाजात सांगितलं. त्यावरून देवर्षी मॅडमांनी महिलांचे कौतुक केले. दिवाणी न्यायाधीश रोहिणी जाधव यांनी महिलांच्या हिताचे भरपूर कायदे आहेत, पण ते कायदे शस्त्र म्हणून न वापरता ढाल म्हणून वापरावे असा सल्लाही दिला. कार्यक्रमात महिलांसाठी होम मिनिस्टर प्रस्तुतकर्ते सूरज चौगले यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. याचा महिलांनी आनंद घेतला. उदगाव येथील महिलांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेऊन पैठणी, सोन्याची नथ, चांदीचे पैंजण, कुकर, लेमन सेट अशी बक्षिसे मिळवली. हजारो महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, उदगाव.